नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत अंडा कबाब बनवणार आहेत. तर हे अतिशय सोपी आणि अतिशय वेगळी अशी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी मी हे तीन अंडे घेतलेत, दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, एक छोटा कांदा आहे आणि दोन पातीचे कांदे आहेत पातीसहित, आणि कोथिंबीर आहे. तर आता हे कांदा, कांद्याची पात, कोथिंबीर आणि हे बटाटे आपण हे करून घेऊ, कापून घेऊ. तर कांदा कापून घेतलेला आहे. यानंतर आता आपण कांद्याची पात पण कापून घेणार आहे. हे कांद्याचं पातीचं कांद्याचं साल काढून घेऊ आणि हे कांदे कांद्यामध्ये कापून टाकू आपण. ते अशा पद्धतीनं आपण आता कांदे कांद्याच्या पातीचे कांदा बारीक कापून घेणार आहेत आणि नंतर आपण कांद्याची पात पण कापून घेणार आहे. प कांद्याची पात आपण थोडं नंतर वापर करणार आहे. आता सध्या फक्त कांद्याचा वापर करायचा आहे आपल्याला. कांद्याची पातीचा वापर मी नंतर करणार आहे. कोथिंबीर पण बारीक कट करून घ्यायची, स्वच्छ धुवून घेतलेली. आणि नंतर हे आपण जे बटाटे आहेत ते बटाट्याचं साल काढले आणि बारीक असे त्याचे काप करून घ्यायचे, ते एकदम पातळ असे, जे की आपल्याला तेलामध्येच फ्राय करायचेत, म्हणजे शिजवायचे तेलामध्येच. त्याच्यामुळे असे जाड जाड ठेवायचे नाही, पातळ करा करून घ्यायचे आहेत. दोन्ही दोन्ही बटाटे मी कापून घेते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय वेगळी अशी ही अंडा कबाबची आपली रेसिपी होणार आहे. आणि चॅनलला आणखी पण तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर इकडे आपण लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण एक पळी फक्त तेल टाकलेलं आहे. कॅटलीमध्ये जो चमचा असतो तो एक चमचा टाकलेला आहे. जिरे टाकू आपण थोडीशी, पाव चमचा जिरे टाकायचे आणि जो आपण कांदा कापून घेतलेला होता तो कांदा आपण टाकून घेऊ. आणि जास्त सोनेरी कलरवर परतून घ्यायचं नाही, एक फक्त मिनिटभर आपल्याला ह्याला थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे आपल्याला कांद्याला ह्या. आणि कांदा छान असा परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत. तर अगोदर हळद टाकू आपण, नंतर थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, याच्यानंतर जिरे पावडर टाकू आणि नंतर धने पावडर टाकू. बस एवढेच आपल्याला मसाले वापरायचे आहेत, जे की आपल्या स्वयंपाकघरामध्ये सहज उपलब्ध होतात. कुठं बाजारात जाऊन धावाधाव करायची गरज नाही. तर हे आता आपण बटाट्याचे जे काप आहेत ते टाकून घेतलेले आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचे. सगळे मसाले आपल्या बटाट्याला लागले पाहिजेत, अशा पद्धतीनं छान मिक्स करून घ्यायचे. झाले, एकदम छान मिक्स झालेला आहे. थोडंसं आपल्याला याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, जितकं लागेल तितकं, कारण आपल्याला अंड्यामध्ये पण मीठ टाकायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं बेतानी मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं छान. आणि पाच मिनिट एकदम मंद गॅस करायचा आहे आणि आपल्याला झाकून ठेवायचं, म्हणजे उकडून निघतात आपले हे बटाटे. तोपर्यंत आपण कबाबसाठी जे आपल्याला मिश्रण लागणार आहे ते तयार करून घेऊ. तर एका बाउलमध्ये आपण अंडे फोडून घेणार आहेत. तर हे अंडे फोडून घेऊ आपण. अशा पद्धतीनं हे अंडे फोडून घेतलेत आणि चांगलं दोन ते तीन मिनिट आपल्याला एकदम चांगलं फेटून घ्यायचे हे अंडे. तुम्ही जितकं जास्त फेटाल तितके छान आपले कबाब होणार. त्यासाठी हे अंडे चांगले फेटून घ्यायचे. पांढरा आणि पिवळा बलक एकदम एकजीव झाला पाहिजे अशा पद्धतीनं. आणि याच्यामध्ये आता पाव चमचा आपल्याला मिरे पावडर टाकायचं आहे, थोडंसं पाव चमचा लाल तिखट टाकायचं आहे, थोडं कलरसाठी उठून यायला हळद टाकू आपण आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहे, कारण भाजीमध्ये पण आपण मीठ टाकले तर याच्यात पण टाकले थोडंसं, त्याच्या अंदाजानं आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि परत आणखी फेटून घ्यायचं. हे सगळे मसाले आपल्या ह्या अंड्यामध्ये एकदम एकजीव झाले पाहिजेत. तर अशा पद्धतीनं आपण टाकून घेतल्यानंतर या वेळेला आपण कांद्याची पात आणि कोथिंबीर टाकायची आणि परत आणखी छान मिक्स करून घ्यायचे. बघा, मी अंड तीन वेळेस फेटून घेतलेलं आहे. ते अशा पद्धतीनं आपण हे पूर्ण फेटून घेतले. मस्त एकदम.
तर इकडे आपली भाजी पण तयार झाली. बघा, सहज तुटलं जाते बटाटे. आणि हे आपलं जे आपण अंड्याचं मिश्रण तयार करून घेतलं होतं कबाबसाठी, त्याच्यामध्ये आपण आता ही भाजी टाकून घेणार आहे लगेच. आणि ही पण भाजीमध्ये टाकून मिक्स करून घ्यायची आहेत आपल्याला. आणि तुम्हाला जर माझे चिकन मटनच्या रेसिपी आवडत असतील आणि अंबाजोगाईच्या जवळपासचे असाल तुम्ही, तर तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता किलोच्या प्रमाणामध्ये. आता आपण हे सर्व मिक्स केल्यानंतर पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तर किंचित आपल्याला उगी तेल टाकायचं आहे थोडंसं, एक आपलं पोहे खायचा चमचा असतो तेवढा फक्त चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर जे आपण हे अंड्यामध्ये बटाट्याची भाजी टाकून जे मिश्रण तयार केलं होतं ते एक चमचा चमचा घेऊन आपल्याला याच्यामध्ये छान असं टाकून द्यायचं आहे. आणि गॅस मंदच ठेवायचा आहे आपल्याला. आणि गॅसवर असं एखादी प्लेट वगैरे ठेवून झाकून ठेवायचं आहे दोन मिनिट, म्हणजे आपलं वरच्या बाजूनं पण छान शिजलं जाईल कबाब. तर हे दोन मिनिटांनंतर प्लेट काढून घ्यायची आणि अलगद याच्या कडा सोडवून घ्यायच्यात आपल्याला आणि पलटून टाकायचे. म्हणजे ही खालची जी बाजू आहे ती शेकली, आता वरची पण आपल्याला शेकून घ्यायची. आणि छान असं पलटून टाकल्यानंतर आपला कबाब पण चांगला असा फुगतो एकदम. तर अशा पद्धतीनं आपला हा एकदम वेगळा असा अंडा कबाब तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीनं आपण आता दुसरं पण करून घेणार आहेत. त्यासाठी पण आपण थोडंसं तीच प्रोसेस करायचं आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे. आता दुसऱ्या वेळेला तेल अगदीच कमी लागतं. अतिशय हेल्दी, कमी तेलामध्ये आणि घरच्या साहित्यामध्ये होणारी अशी ही वेगळी अंडा कबाबची रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. परत नंतर झाकून ठेवले दोन मिनिट, नंतर परत अजून याच्या कडा सोडवून घ्यायच्यात आणि वरची बाजू शेकून घ्यायची आपल्याला खालची शेकल्यानंतर, म्हणजे मोठे होतात हे. तर अशाच पद्धतीनं आता जसं तुमच्या घरातले मेंबरला लागेल त्या पद्धतीनं आपण हे कबाब करून घ्यायचे. गरमागरमच अतिशय छान लागतात.
तुम्हाला टिफिनसाठी म्हणा किंवा सकाळी ब्रेकफास्टसाठी अतिशय सोपी आणि नवीन अशी रेसिपी आहे. तर तुम्ही हे ब्रेडसोबत खाऊ शकता किंवा थोडंसं ब्रेड आपण भाजून घेणार आहे तसंही खाऊ शकता. तर आपण दोन अंडे घेतलेले आहेत आणि त्याला पण आपण छान फेटून घेतले. याचा आता आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, थोडंसं एकदम चिमूटभर मिरे पावडर टाकलेला आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पण तुम्ही नुसता ब्रेड शेकून खाल्ला तरी पण चालेल. असं केल्यानंतर मुलांना आणखी जास्त छान आवडतं, त्याच्यामुळे अशा पद्धतीनं करून बघा, तुम्हाला जसं जमेल तसं खाऊ शकता, काय हरकत नाही. नुसतं कबाब जरी खाल्लं तरी पण छान लागतं. तर हे आपण एक ब्रेड घेतलेला आहे आणि छान ह्याच्यामध्ये त्या अंड्यामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचे आणि नंतर परत पॅनमध्ये थोडंसं एकदम तेलाची धार टाकायची आणि हा ब्रेड जे आपण बुडवून घेतलेला होता अंड्यामध्ये तो टाकून आपल्याला खालून वरून एक दोन मिनिट फक्त, खालून एक मिनिट वरून एक मिनिट फक्त आपल्याला शेकून घ्यायचा आहे. छान लागतो अशा पद्धतीनं. किंवा नुसतं तुम्ही असा जरी ब्रेड खायला दिला तरी पण मुलं आवडीनं खातात. तर हे अशा पद्धतीनं आपण आणखी एक ब्रेड तळून घेणार आहे, शेकून घेणार आहे. दोन्ही बाजूनं आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर तर झालेला आहे. अतिशय मुलं आवडीनं खातात, मुलंच काय मोठे पण चांगलंच आवडीनं खाणार आहे. तर अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही नुसतं कबाब आणि हे ब्रेड ह्याच्यासोबत खा किंवा जर मुलांना तर आवडतंच टोमॅटो सॉस वगैरे, टोमॅटो केचप किंवा मग दुसरं काही तुम्हाला याच्यासोबत दुसरी कशाची टोमॅटोची चटणी वगैरे करायची असेल तर ती पण केली तरी पण चालेल. त्यासोबत तुम्ही हे खाऊ शकता. मी थोडंसं टोमॅटो केचप घेते. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला हे आपली अंडा कबाबची रेसिपी नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.